हाय, तर मी आज ठेवलं होतं हळदी कुंकाचा कार्यक्रम. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणलं की भरपूर तयारी करा. मस्त असं घर वगैरे सगळं आवरून घेतलं आणि नंतर ना मी आले इकडं बाहेर. बाहेर आले होते मी तर वाण घेण्यासाठी. तर मस्त एकदम छान छान यांनी विकायला ठेवलेलं होतं ना वस्तू, तर काय बोलायचं कामच नाही. मला ही पण ती आवडलेली होती, पण म्हणलं नंतर याचा कलर जाऊन जाईल म्हणून नकोच म्हणलं, नवीन काहीतरी बघूया. तर मस्त असं मी इथं बघितलं, तर शेवट बघितलं आणि मी हीच चॉईस केलं. तर 7 घेतलं होतं मी आणि नंतर न मी इथं विडं ठेवलं आणि त्याच्यामध्ये खारी 5, खोबरं 5 आणि बदाम 5, सगळ्या 5-5 अशा म्हणून 25 वस्तू ठेवल्या, सुपारी. मग कसं होतं, एक जरी वस्तू ही झाली ना तरी पण नीट बघून ठेवायला लागतं, कारण की आमच्या इकडं असा नेमच आहे की बरोबर सगळं असलं पाहिजे. तर मस्त असं इथं मी हळदी कुंकू लावलं मला काकूंनी आणि मी पण सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं. इथं वेडं वगैरे घेतलं आम्ही आणि नंतर न काव्याचं एकाएकीतच ठरवलं की बोरनान करूया. आणि कसं झालं, काय जास्त काय साहित्य पण नव्हतं, थोड्या साहित्यामध्येच काव्याचं इथं बोरनान करून घेतलं. आणि काव्याला साधन सिंपलच काव्याचा मेकअप केलेला होता आणि तीच फ्रॉक घातली, फ्रॉक पण बदलली नाही गडबडीमध्ये. आणि काव्याला सगळ्यांनी मस्त असं ओवळून घेतलं. आणि कसं झालं की छोट्या मुली पण जास्त नव्हत्या, एकच होता फक्त दक्ष चॉकलेट गोळा करायला. नंतर न काव्याला चाललं होतं आंघोळ घालायची आणि मस्त अशी आंघोळ घातली. आणि पाठीमागं बसलेल्या काकूना काव्याचा खूप लाड करतात आणि काव्याला ना काव्याची मस्करी पण खूप करतात काकू पाठीमागे बसलेल्या. आणि एकच मग मुलगा होता दक्ष चॉकलेट गोळा करायला आणि सगळ्यांनी आम्ही काव्याला आंघोळ घातली. आणि माझा स्वयंपाक वगैरे पण बाकी राहिला होता बनवायचा. आणि काव्याच्या पप्पाला आज खूप उशीर झाला होता, 9 वाजले होते यायला. दररोज ती 7 वाजता येतात, पण उशीर झाला त्यांना यायला आज. आणि कसं झालं, काव्याचं बोरनान करून घेतलं आणि सगळ्या बायकांना नंतर हळदी कुंकू वगैरे ते लाडू वगैरे दिले तिळाचे, घरीच बनवलेलं मी तिळाचा लाडू. आणि नंतर न तिळगुळ वगैरे दिलं त्यांना सगळ्यांना. आणि इथं काव्याचं चाललं होतं बोरनान करायचं. आणि कसं झालं की काकूनला ना उशीर झाल्यावर बोलवत होती तयारीसाठी, पण काकू काय आल्याच नाही त्या. आणि काकूंनी पण मस्त असं ओवळलं काव्याला. आणि TV चालू होती, कारण की काव्या त्याशिवाय शांतच बसत नाही. तर मस्त असं आम्ही फोटो वगैरे काढले आणि हळदी कुंकू म्हणलं तर फोटो तर काढलेच पाहिजे ना हो. तर मस्त असे फोटो काढले आणि दक्षिण काव्याना खेळतच होती. तर काकू म्हणल्या छान बाई सगळं व्यवस्थित ठेवले, छान केले हळदी कुंकू. आणि कसं झालं की सगळ्यांना आवरायचं म्हणलं ना तर खूप गडबड होते आणि स्वयंपाक पण बाकी होता. तर सगळ्यांना चहा वगैरे झाला, सगळ्यांना चहा दिला आणि नंतर एक एक गुलाबाचं फूल दिलं आणि माझे जे आणलेली छोटीशी वस्तू होती ती त्यांना दिली. आणि सगळ्या खूप खुश होत्या बायका. आणि मस्त असं आम्ही रील बनवले, फोटो काढले आणि सगळ्यांना हळदी कुंकू भरपूर लावलं. आणि सगळ्यांना सांगितलं की गोड काहीतरी खावा, तर तिळाचे लाडू सगळ्यांना खायला दिले. आणि रील बनवायचं तर काय आमचं चालूच होतं. आणि मस्त असे मी नंतर ना माझे एकटीचे फोटो वगैरे काढले आणि काव्याच्या पप्पांची वाट बघत बसलेली होती. तर काव्याच्या पप्पा आल्यानंतर ना काव्याच्या पप्पाच्या पाया पडले आणि नंतर ना मी माझे थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच आणखी नवीन ब्लॉगमध्ये.